नमस्कार. शिवनेरी स्पेस शटल, काळ सन दोन हजार सत्तेचाळीस, स्थळ शिवनेरी स्पेस शटल स्थानक दादर. मिजोबाचं बोट धरून नमोत्री एकदाची शिवनेरी स्पेस शटल स्थानक दादर इथे पोचली. मिजोबाने आपल्या इको कारला व्हॉइस ऑर्डर दिली, घरी परत जा, आणि दोघे निघाले स्पेस शटल स्थानकाच्या दिशेने. नमोत्री पहिल्यांदाच येत होती इकडे. लॉंग विकेंड असल्यामुळे दोघेजण आर्यभट्ट स्पेस स्थानकाला सुट्टीसाठी निघाले होते. मिजोबा आधी अनेकदा जाऊन आला होता, पण नमोत्रीची ही पहिलीच वेळ होती. त्यामुळे मिजोबा आणि ती दोघेही तितकेच एक्सायटेड होते. मिजोबाने नमोत्रीला माहिती द्यायला सुरुवात केली. बरं का नमी, इथे आधी याच जागी मुंबई पुणे एशियाड बस स्थानक होतं, म्हणजे खूप पूर्वी एकोणीसशे ब्याऐंशी साली दिल्लीत एशियाड झालं होतं. तिकडच्या बसेस आणल्या होत्या सुरुवातीला. तुझे पणजी आणि पणजोबा जायचे अनेकदा त्याने पुण्याला. आणि ही मागच्या बाजूला कोहिनूर मिल होती, तिकडेच आता आपलं टेक ऑफ स्टेशन आहे. टेक ऑफ स्टेशनला एकंदरीत दहा बे होते. प्रत्येक बेजवळ एक एक स्पेस शटल टेक ऑफसाठी उभं होतं. दर दोन तासांनी एक उड्डाण होत असे. उड्डाण एरियाच्या दिशेने चालत असताना किमान तीन जण या दोघांकडे आले, तोंडाने आर्यभट्ट आर्यभट्ट असं काहीसं पुटपुटत. नमोत्रीच्या चेहऱ्यावरील शंका ओळखून मिजोबाने पुढे सांगायला सुरुवात केली. अगं हे प्रायव्हेट स्पेस शटलवाले, छोटी छोटी शटल्स असतात यांची. आता कुणाला घेऊन आले असतील पृथ्वीवर, परत जाताना रिकामा जायला नको, तेवढेच कोणी मिळाले प्रवासी तर त्यांचा अतिरिक्त फायदा. आपल्या बेजवळ आल्यावर मिजोबा आणि नमोत्री वेटिंग रूममध्ये बसले. तिकडे त्यांचं संपूर्ण स्कॅनिंग झालं आणि दोघांना स्पेस सूट दिली. स्पेस सूट घालता घालता एक उसासा टाकत मिजोबा बोलू लागला, एकदा का आर्यभट्टावर पोचलो की स्पेस सूटची कटकट नाही. शिवनेरीमध्ये पण काही लक्झरी स्पेस शटल्स आहेत, त्यामध्ये स्पेस सूट लागत नाही, पण त्याचं तिकीट जरा जास्त आहे. नमोत्री हसत मिजोबाला चिडवत म्हणाली, आणि आपण पडलो कंजूस जोशी. स्पेस शटल वेळेवर सुटलं. वाटेत चंद्रस्थानकावर एक हॉल्ट होता. काही स्पेस शटल नॉनस्टॉप पण असत, पण नमोत्री बरोबर होती म्हणून मिजोबाने मुद्दामून या स्पेस शटलचं तिकीट काढलं होतं. चंद्रावर उतरून दोघांनी इतर अंतराळ प्रवाशांबरोबर जरा पाय मोकळे केले. नमोत्रीने चार उंच उड्या मारून घेतल्या. तेवढ्या दोन चार विक्रेतेही आले, मगनलाल चंद्र चिक्की विकणारे. दोघांनीही एक एक मिक्स न्यूट्रिशन बार खाल्ला आणि परत पुढचा प्रवास सुरू झाला. चंद्र ते आर्यभट्ट स्थानक हा प्रवास खूप नयनरम्य होता. अनेक ग्रह, तारे, मध्येच एखादा धूमकेतू, असं सारं सुंदर दृश्य दिसत होतं. एवढंच काय, शेजारच्या मैत्री आकाशगंगेचंही दर्शन होत असे. विश्वाच्या या अफाट पसाऱ्याचं दर्शन घेता घेता नमोत्री झोपी गेली.
शेजारी बसलेल्या मिजोबाने तिचा स्पेस सूट नीट केला. त्यावरूनच तिची हळूच पापी घेतली आणि तोही बाहेरच्या चांदण्या बघत मागे मागे गेला. शिवनेरीत बसलेला लहानगा मिलिंद आजोबांना विचारत होता, आजोबा आपण मिक्स चिक्की घेऊया का लोणावळ्याला? मिजो, सुनीता विल्यम्स आगमन दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. सुनीता विल्यम्स पृथ्वीवर सुखरूप परत आली आणि त्या अनुषंगाने हा लघुलेख सुचला. आणि मग बोनससाठी म्हणून विचार केला की ग्रह आणि तारे असं काय काय असणारं गाणं हवं, चंद्र सूर्य इत्यादी. गाणं सुचलं नाट्यगीत संगीत मानापमानमधील, ज्यात या दोघांचाही उल्लेख आहे. चंद्र परप्रकाशित असंही आहे. ते नाट्यपद म्हणजे रवी मी हा चंद्र कसा मग मिरवित असे. बोनस दाता आहेत अर्थातच दमदार आवाजाचे डॉक्टर आनंद नांदे. अक्षरशः आपण संगीत नाटकच बघतोय असा भास व्हावा असं सादर केलं आहे पद डॉक्टर आनंद यांनी. ऐका तर, रवी मी चंद्र कसा मग मिरवित असे. नमस्कार.